बसपाचे उमेदवार डॉक्टर मोहन राईकवार यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केलाय. वर्धा लोकसभेकरिता नामांकन सादर करण्याच्या आज शेवटच्या दिवशी बहुजन समाज पार्टीच्या वतीने वर्धा लोकसभेसाठी डॉक्टर मोहन रामरावजी राईकवार यांनी उमेदवारी अर्ज सादर केलाय. त्यांनीही शिवाजी चौकातून शक्ती प्रदर्शन करत रॅली काढली.
बहुजन समाज पार्टी वर्धा लोकसभा क्षेत्राची उमेदवारी आज आम्ही नामांकन अर्ज भरत आहोत. बहीण कुमारी मायावतीजी यांच्या नेतृत्वात यावेळेला बहुजन समाज पार्टीच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना तिकीट मिळालेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज डॉक्टर मोहन राईकवार या मैदानामध्ये लोकसभेच्या उतरलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाजातील ज्या काही समस्या आहे, मग सध्याच्या परिस्थितीत काँग्रेस आणि बीजेपी या दोन्ही सरकारांनी गोरगरिबांची कुठलीही सगळ्यांची लूट केलेली आहे. कंत्राटीकरण असेल, खाजगीकरण असेल, शेतकऱ्यांचा हमीभाव असेल, युवकां युवकांच्या समस्या असतील, महिलांवरचे अत्याचार असेल, अशा अनेक गोष्टी काँग्रेसच्या काळातही पूर्ण झालेल्या नाही आणि बीजेपीच्या काळातही पूर्ण झालेल्या नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं या वर्धा लोकसभा क्षेत्रामध्ये मोठ्या ताकदीने ह्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आम्ही उभे आहोत आणि आज नामांकन अर्ज दाखल करतो.
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.